सर, तुम्ही शैक्षणिक प्रवासातील एक आठवण सांगितल्या मगाशी काही, पण जीवनातला काही प्रसंग अजून काही सांगण्यासारखे आहेत का ते?
हो, निश्चितपणे आहेत. मला शिक्षणाबरोबर कसं होतं, आर्थिक अडचणी येत गेल्या आणि त्या आर्थिक अडचणी सोडवण्यासाठी स्वावलंबी शिक्षण घेण्यासाठी मी बऱ्याच वेळा नववी दहावी असेल किंवा अकरा बारावी असेल यांच्या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मी Dahiwadi मध्ये कोळेकरांचं रसवंतीगृह चालवलं. phaltan चौकामधील हॉटेलमध्ये मी वेटरचं काम त्या ठिकाणी एका सुट्टीमध्ये केलं. बारावीनंतर मी काही काळ रोजगार हमीवरती दोन हजार चार नंतरच्या चारच्या दुष्काळामधील रोजगार हमी योजनेवरती मी खड्डं खणण्याचं किंवा माती भरण्याचं काम त्या ठिकाणी केलं. त्याच्या जोडीला मी खत कंपनीमध्ये हमालीचंही काम काही काळ केलं होतं. माझ्या जीवनामध्ये मला वेटरचं काम असेल, त्याचबरोबर रसवंतीगृहातलं काम असेल, त्याच्या जोडीला रोजगार हमीचं काम असेल किंवा हमालीचं काम असेल, अशी विविध प्रकारची कामं मला करावी लागली आणि त्यातून मी पैसे कमवून माझं शिक्षण मी पूर्ण करण्याचा माझ्या जीवनामध्ये प्रयत्न केला. माझ्या शिक्षण प्रवासामध्ये मला डी एडला स्वावलंबी शिक्षणासाठी प्रेरणा दिली ते आदरणीय चंद्रकांतजी, कैलासवासी चंद्रकांतजी दडस यांनी माझ्या वाटचालीमध्ये मला थोडीफार मदत केली होती, त्यांचंही मी ऋण व्यक्त करतो. आणि स्वावलंबी शिक्षण हे जोपासण्याचा मी माझ्या आयुष्यामध्ये प्रयत्न केला आणि त्याच माझ्या खऱ्या अर्थानं आठवणी आहेत. Struggle to success is my life story एवढं मी म्हणेन आणि थांबतो. जय हिंद.
नमस्कार, माणदेश भूषण यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील पांगरे येथील Bira Appasaheb Lokhande यांच्याकडे आलेला आहे. ते प्राथमिक शिक्षक आहेत. खरं तर त्यांनी प्राथमिक शिक्षक असून सुद्धा वेगवेगळ्या क्षेत्रात एक नावलौकिक मिळवलेला आहे आणि कशा पद्धतीने त्यांनी हा नावलौकिक मिळवलेला आहे किंवा त्यांचा हा जीवनातील प्रवास कसा यशस्वीपणे सुरू आहे या संदर्भात आपण खास त्यांच्याशीच बातचीत करणार आहोत. सर, माणदेश भूषण यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम तुमचं स्वागत. आपली कौटुंबिक पार्श्वभूमी कशी आहे?
नमस्कार. मी एका गरीब कुटुंबामधून म्हणजेच की ऊसतोड कामगार आणि सालकऱ्याचा, चाकरीच्या गड्याचा मी मुलगा आहे. माझी पार्श्वभूमी म्हणजे बालपणी आईचं छत्र हरवलं आणि वडिलांनी कष्ट करून त्या ठिकाणी आमचं संगोपन करण्याचा प्रयत्न केला, परंतु घरची प्रपंचाची दोन चाकं महत्त्वाची असतात, त्यापैकी एक जर अडचणीत असेल तर प्रपंच पुढे जात नाही आणि हे ओळखून त्या ठिकाणी आमच्या वडिलांनी गावातील पहिली दुसरी तिसरीच्या शिक्षणानंतर आम्हाला गोंदवलेच्या आश्रमशाळेमध्ये टाकण्याचा निर्णय घेतला. अशा प्रकारे अठरा विश्व दारिद्र्य असलेल्या कुटुंबातील आणि शिक्षणाचा कुठलाही गंध नसलेल्या कुटुंबातील माझी सुरुवात आहे.
तुमचं शिक्षण कशा पद्धतीने झालं, म्हणजे कुठे कुठे झालं आणि कितवीपर्यंत झालं?
शिक्षणाची शिक्षणाची सुरुवात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पांगरी या ठिकाणी पहिली, दुसरी, तिसरी आणि पोटापाण्याचा प्रश्न निर्माण झाल्यामुळं, उपजीविकेचा प्रश्न निर्माण झाल्यामुळं वडिलांनी त्या काळामध्ये येळेवाडीचे आमचे मार्गदर्शक आदरणीय मानवर सर यांच्या मार्गदर्शनानुसार आम्हाला गोंदवलेच्या संत गाडगे महाराज आश्रमशाळेमध्ये इयत्ता चौथीला मला प्रवेश घेतला आणि इयत्ता चौथी ते दहावीपर्यंत माझं शिक्षण गोंदवलेच्या प्राथमिक आणि माध्यमिक शाळेमध्ये पूर्ण झालं.
त्यानंतरचा शिक्षणाचा प्रवास कसा सुरू झाला?
त्यानंतरच्या शिक्षणाची मोठी अडचण झाली होती. खरं खरं तर मी आम्ही जीवन जगण्यासाठी आश्रमशाळेमध्ये गेलो होतो, परंतु जीवन कसं जगायचं हे मी आश्रमशाळेमध्ये शिकलो आणि आज त्याचा फायदा पुढे झाला. स्वावलंबी शिक्षण कसं असतं, शिस्तीचं शिक्षण कसं असतं, संस्काराचं शिक्षण कसं असतं हे मला आश्रमशाळेमध्ये शिकायला मिळालं. पुढं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज कल्याण वसतिगृह Dahiwadi या ठिकाणी मी अकरा बारावी Dahiwadi कॉलेज दहिवडीला रयत शिक्षण संस्थेमध्ये पूर्ण केली आणि त्यानंतर मी काही कारणास्तव एक चुकीचा प्रसंग, एक अपघाताचा प्रसंग ओढवला होता सन दोन हजार पाचच्या आसपास आणि त्यामध्ये मला कागदपत्री बरीच अडचण आली. त्यानंतर मी डिप्लोमा कॉम्प्युटर सातारला पूर्ण केला आणि त्यावेळेला मी समाज कल्याण वसतिगृह सदर बाजार सातारा या ठिकाणी एक वर्ष शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर माझ्या तिथल्या मार्गदर्शकांनी मला सांगितलं की तुम्ही मशिनीबरोबर काम करू नका, माणसाबरोबर काम करा आणि म्हणून मी मग डी एडला जाण्याचा निर्णय घेतला आणि रयत शिक्षण संस्थेच्या पांडुरंग देसाई अध्यापक विद्यालय कुसूर कराड या ठिकाणी मला ॲडमिशन मिळालं. मी त्या ठिकाणी डी एड केलं आणि डी एड करत असतानाही त्या ठिकाणी वसतिगृहातच मी राहून डी एड करण्याचा प्रयत्न केला.
सर, तुमचा नोकरीचा शुभारंभ कुठे झाला?
माझ्या नोकरीचा शुभारंभ डी एड नंतर दोन हजार नऊ साली महाराष्ट्र शासनानं जी शिक्षक भरतीची सी ई टी घेतली होती त्यामध्ये माझं सिलेक्शन झालं आणि सातारा जिल्हा परिषदेला माझी प्राथमिक शिक्षक म्हणून निवड झाली आणि तत्कालीन भरतीनुसार मी दोन हजार अकरा साली कोरेगाव तालुक्यातील कवडेवाडी या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कवडेवाडी या ठिकाणी माझ्या नोकरीची सुरुवात झाली.
आता कुठे आहात तुम्ही?
आता मी जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा चिमणगाव या ठिकाणी आहे आणि माझ्या नोकरीची हे तेरावे वर्ष या ठिकाणी सुरू आहे.
सर, तुम्ही तेरा वर्ष शिक्षक म्हणून नोकरी केलेली आहे केलेली आहे असे सांगत आहात, तर तेरा वर्षात शैक्षणिक दर्जा कशा पद्धतीने तुम्ही उंचीवर नेला?
मी सुरुवातीला ज्या जिल्हा परिषद शाळेमध्ये नोकरीला लागलो त्या ठिकाणी मी बघितलं की शालेय इमारत चांगली नव्हती, भौतिक म्हणजे भौतिक सुविधांचा तिथं मला अभाव दिसला आणि म्हणून मी स्थानिक ग्रामस्थ असतील, पदाधिकारी, नेतृत्व यांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी सुंदर अशी शालेय इमारत बांधण्याचा एक बांधण्याचं काम केलं. त्यानंतर मला लक्षात आलं की ग्रामीण भागातली मुलं बरीच लांबून चालून येत आहेत किंवा त्यांचं वॉकिंग जास्त आहे. त्या ठिकाणी मी क्रीडा क्षेत्रावर फोकस केला आणि माझ्या माझे असणारे विद्यार्थी, एक दोन विद्यार्थी मी बालेवाडीला क्रीडा बालेवाडी क्रीडा प्रबोधिनीला भरती केली, त्यांना मार्गदर्शन केलं. शेळ्या मेंढ्या राखणाऱ्या पालकांची ती मुलं. त्याचबरोबर मी दहा जिल्हा विजेते खेळाडू घडवले, पंचवीस तालुका विजेते आणि अनेक विद्यार्थ्यांना मी क्रीडा क्षेत्रामध्ये पुढे नेण्याचं मागच्या दहा बारा वर्षामध्ये काम केलेलं आहे. त्याचबरोबर नंतर काही कारणास्तव मला क्रीडा क्षेत्राचं काम करायला अडचण आली तर मी इंग्रजी विषयामध्ये प्रभावी काम केलं. सातारा जिल्ह्याचा इंग्रजी विषयाचा एक तज्ज्ञ शिक्षक मार्गदर्शक म्हणून मी काम केलं. त्याचबरोबर काही शिक्षकांना इंग्रजी विषयामध्ये प्रभुत्व संपादन करण्यासाठी मदत केली, त्यांना प्रेरणा दिली आणि शासनाच्या तेजस इंग्लिश प्रोजेक्टमध्ये मी गेली पाच सहा वर्ष अतिशय प्रभावी असं काम करण्याचा प्रयत्न केला.
सर, तुम्ही शैक्षणिक कामाचा दर्जा अतिशय चांगल्या पद्धतीने ठेवलेला आहे खरं तर तेरा वर्षात, आणि कौतुकास्पद आणि अभिमानास्पद बाब आहे ते. पण एक प्रश्न पडतो की शिक्षकांच्या काही संघटना आहेत, शिक्षकांच्या प्रश्नाला न्याय देण्यासाठी हे कार्यरत आहेत, तर आपण अशा कोणत्या संघटनेत आहात का की तिथून तुम्ही कार्यकर्ता म्हणून काम करत आहात?
मी खरं तर पूर्वाश्रमीचा शिक्षक संघामध्ये कामाला सुरुवात केली होती कार्यकर्ता म्हणून, परंतु दोन हजार पंधरा सोळाच्या आसपास माझ्या लक्षात आलं की दोन हजार पंधरा पाच नंतरच्या कर्मचाऱ्यांना शासन पेन्शन देत नाही आणि मग आपलं हे जे डेअरिंग आहे, टॅलेंट आहे, वक्तृत्व आहे, नेतृत्व आहे ते प्रस्थापित संघटनांच्या बरोबर खर्ची न करता तिकडे नेतृत्व भरपूर आहे, आपण युवकांसाठी काम करू आणि दोन हजार पाच नंतरच्या कर्मचाऱ्यांचा प्राधान्यानं गंभीर असणारा पेन्शनचा प्रश्न सोडवण्यासाठी जी नव्यानं निर्माण झालेली जुनी पेन्शन संघटना याच्यामध्ये मी काम केलं आणि त्यामध्ये प्रामुख्याने मी साताऱ्याचा जिल्हाध्यक्ष म्हणून प्रभावी काम केलं. शिक्षक बँकेमध्ये कधी नव्हती ती कर्जमाफी, मयत कर्मचाऱ्यांना लागू असणारी कर्जमाफी आणण्यासाठी मी प्राधान्यानं काम केलं. त्याचबरोबर अनेक आंदोलनं मुंबई असेल, नागपूर असेल, दिल्ली या ठिकाणी दोन हजार पाच नंतरच्या कर्मचाऱ्यांच्या पेन्शन चळवळीमध्ये आग्रहक्रमानं मी वक्तृत्वानं अनेक आंदोलनं गाजवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आणि आज मला खात्री आहे की दोन हजार पाच नंतरच्या कर्मचाऱ्यांचे अनेक प्रश्न मार्गी लावण्यात आम्ही यशस्वी ठरलोय. तरीही अजूनही आम्हाला पेन्शनच्या प्रश्नावर आगामी काळामध्ये काम करावं लागणार आहे आणि मी युवकांचं भविष्य लक्षात घेऊन, माझं स्वतःचं भविष्य लक्षात घेऊन मी जुनी पेन्शन संघटनेमध्ये एक नेता म्हणून सातारा जिल्ह्याचा युवा नेता म्हणून या ठिकाणी काम करतोय.
सर, शिक्षक म्हटलं का डी एड किंवा बी एड असा एक विषय येतो. तुम्ही डी एड पूर्ण केलेला आहेच, पण डी एड पूर्ण केल्यानंतर बी ए किंवा एम ए अशा पद्धतीने काही शिक्षक आपलं शैक्षणिक पूर्ण करतात, पण तुम्ही याहीपेक्षा पुढे जाऊन कुठलं शिक्षण घेतलेलं आहे का शैक्षणिक क्षेत्रातलं?
मी H S C D Ed हे माझ्या नोकरीसाठी ग्राह्य असणार किंवा आवश्यक असणारे शिक्षण तर मी अनिवार्य असणारे शिक्षण घेतलेलंच आहे. त्याच्या जोडीला मी बी एड केले, वाय सी एममधून बी एड केलेलं आहे, आझाद कॉलेजमधून बी एड केलं, त्याचबरोबर मी एम एड केलं. मी महाराष्ट्र शासनाने घेतलेली सेट ही प्राध्यापकांसाठी असणारी परीक्षा, ज्या ठिकाणी एक सव्वा टक्का रिझल्ट लागतो ती परीक्षा मी पहिल्या प्रयत्नामध्ये यशस्वी झालो. त्यानंतर मी नेट परीक्षा पास झालो. तर मला असं वाटते की M A M Ed English आणि set net पात्र असणारा मी प्राथमिक शिक्षक आहे. वास्तविक मला माझं कॅलिबर बघता किंवा पोटेन्शियल बघता मला असं वाटत होतं की मी प्राध्यापक व्हावं किंवा अधिकारी व्हावं, परंतु परिस्थिती आणि लवकर नोकरी असावी या हेतून किंवा आपला प्रपंच सेटल व्हावा या हेतून मी सुरुवातीलाच प्राथमिक शिक्षक म्हणून जॉईन झालो. आणि माझं असं मत आहे की आता शिक्षणाचं जे खाजगीकरण वाढतंय आणि शिक्षणाची गुणवत्ता पुढे न्यायची असेल तर शिक्षकांचं सक्षमीकरण होणं गरजेचं आहे. आणि सातारा जिल्ह्यामध्ये जे काय हाताच्या बोटावर मोजणे इतके शिक्षक set net पात्र आहेत त्याच्यामध्ये मी एक आहे. आणि सातारा जिल्हा परिषदेला म्हणा किंवा एक प्राथमिक शिक्षक म्हणून ही माझ्यासाठी मला अतिशय अभिमानाची गोष्ट वाटते. आणि सर्व शिक्षकांना मी या माध्यमातून आवाहन करेन की आपण आपल्याकडे जर पोटेन्शियल असेल तर आपण आपलं उच्च शिक्षण पीएच डी पर्यंत पुढे न्यायला काही हरकत नाही. आणि मी आगामी काळामध्ये पीएच डी करण्याचा माझा मानस आहे.
सर, तुम्ही उत्तम शिक्षक म्हणून एक काम करत आहात, त्याचबरोबर एक कुशल नेतृत्व जे जे आज पेन्शनर संघटनेला मिळालेलं आहे, हे दोन्हीकडे तुम्ही काम करत आहात, पण अजून काही वेगळं पण तुम्ही काम करत आहात का किंवा सिद्ध केलेलं आहे का तुम्हाला?
मी खरं तर वक्तृत्व आणि सूत्रसंचलन याच्यामध्ये मी वास्तविक प्रभावीपणे काम करतो. अलीकडे माझ्या लक्षात आलं की विविध कार्यक्रम करत असताना एक ऑलराऊंडर अशा प्रकारच्या सूत्रसंचालकाची गरज असते की ज्याला सर्व कार्यक्रम हाताळता आला पाहिजे. आणि त्याच्याही पुढे जाऊन वक्तृत्वाची फार कमी आहे, म्हणजे वाणी आणि बुद्धी याची जोड आपल्याला असली पाहिजे. मी आपण बघतो की पाठांतर करून वक्तृत्व करणारे अनेक जण आहेत, पण ऐनवेळच्या विषयावर बोलणारा वक्ता अशा प्रकारची मी माझी ख्याती आहे. आणि मराठी, हिंदी आणि इंग्रजी या तिन्ही विषयामध्ये प्रभावी विविध विषयावरचं वेगवेगळ्या महापुरुष असतील, वेगवेगळे सामाजिक विषय असतील, याच्यावर प्रभावी वक्तृत्व करण्याच्या बाबतीमध्ये मी स्वतःला विकसित केलं. वास्तविक ही कला मी माझी गरज म्हणून पुढे आली आणि त्यातून मी वक्ता म्हणून पुढे आलो. तर मला वाटतं मी वक्तृत्वाच्या शैलीमध्ये आणखी प्रभावीपणे आगामी काळामध्ये काम करू शकतो.
उत्तम वक्ता म्हणून काम करत आहात, पण त्यासाठी कोणत्या बाबी आवश्यक आहेत की उत्तम वक्ता होण्यासाठी?
उत्तम वक्तृत्वासाठी सर्वप्रथम आपण उत्तम श्रोता असलं पाहिजे. Good good listener is a good speaker असं इंग्रजीमध्ये म्हटलं जातं. एकदा मी प्राध्यापक नितीनजी बानुगडे पाटील यांच्याकडे बसलो होतो आणि मी त्यांना ही गोष्ट विचारली होती की साहेब, वक्तृत्वासाठी काय गरजेचं आहे? तर त्यांनी मला जी गोष्ट सांगितली होती ती मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो की उत्तम वक्ता होण्यासाठी आपलं प्रचंड वाचन असलं पाहिजे, आपण श्रोता असलो पाहिजे, म्हणजे दर्जेदार ऐकणं आपल्याला जमलं पाहिजे, तासन तास ऐकणं जमलं पाहिजे. तर माझ्या दृष्टीनं खूप वाचन असलं पाहिजे. ते म्हणायचे की म्हणतात की जसं धरणामध्ये प्रचंड पाणी भरलेलं असतं आणि धरणाला एखादी चिळकांडी जर असेल तर त्याच्यातून प्रचंड पाणी बाहेर येतं, कारण बॅकवॉटर खूप असतं. तसं आपल्याकडे ज्ञान इतकं असलं पाहिजे की आपण सांगत असताना आपल्या वाणीत, अमोघ वाणीतून ते स्पीडनं आणि प्रभावीपणे बाहेर पडलं पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याकडे ज्ञानाचा साठा असला पाहिजे, माहिती असली पाहिजे, वाचन असलं पाहिजे, श्रवण असलं पाहिजे आणि मोठमोठ्या वक्त्यांचं, मोठमोठ्या महापुरुषांचे विचार आणि आचार ऐकण्याची आणि ते आचरण करण्याची आपली एक शैली असली पाहिजे. याच्यातून खरं तर वक्ता तयार होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा वक्ता म्हणजे काय, तर आपल्या आपण जे देणार आहे ते लोक, लोकांना काय पाहिजे ते आपण दिलं पाहिजे, तर ती लोक ऐकतात. म्हणजे अशा प्रकारे प्रभावी वक्ता घडत असतो. प्रभावी वक्ता म्हणजे आपण केवळ बोलत राहणं आणि लोकांचं त्याकडे अटेन्शन नाही, तर तो प्रभावी वक्ता असत नाही. किंवा माझ्याकडे लक्ष द्या, माझं ऐका असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा चांगल्या वक्तृत्वाचं ते लक्षण नसतं. तर आपण जेव्हा उभा राहतो तेव्हा सगळं सभागृह शांत बसतं आणि आपलं ऐकायला सुरुवात करतं. ही एक प्रभावी वक्तृत्वाचं चांगलं लक्षण आहे असं मला वाटतं आणि त्या पटडीत मला जायला किंवा न्यायला स्वतःला आवडतं.
सर, तुम्ही उत्तम वक्ता कसा असावा हे सांगितलेलं आहे, पण चांगला सूत्रसंचालक होण्यासाठी कसं काय असावं लागतं त्याच्याकडं आपल्याकडं?
उत्तम सूत्रसंचालकासाठी पहिली गोष्ट त्याचा आवाज सुमधुर असायला पाहिजे किंवा त्याचा स्वतःचा एक प्रभावी आवाज असायला पाहिजे. त्याच्या जोडीला त्याचा अभ्यास असायला पाहिजे, थोडासा सराव रियाज पण असायला पाहिजे आणि कार्यक्रम पडणं किंवा कार्यक्रम उचलणं हे सूत्रसंचालकाच्या हातात असतं. भले एखाद्या व्यक्तीने कितीही खर्च केलेला असू द्या आणि त्याचा जर सूत्रसंचालक चांगला नसेल तर तो कार्यक्रम डाऊन होतो. त्या कार्यक्रमाला न्याय देण्याचं खऱ्या अर्थानं जर काम कोण करत असेल तर तो सूत्रसंचालक करतो. म्हणजे सूत्रसंचालकाच्या हातामध्ये कार्यक्रम प्रभावी करणं याची सूत्र असतात आणि म्हणून चांगला सूत्रसंचालक एखादा साधा कार्यक्रम सुद्धा प्रभावी करतो असं मी म्हणेन. आणि त्याच्यासाठी त्याच्याकडे सर्वांग सुंदर ज्ञान पण असलं पाहिजे. सभागृहामध्ये येणाऱ्या लोकांच्या बद्दलची पार्श्वभूमी, कार्यक्रमाचं स्वरूप आणि कोणत्या ठिकाणी काय बोललं पाहिजे याचा एक टायमिंग सेन्स पण त्या सूत्रसंचालकाकडे असणं गरजेचं आहे. केवळ चारोळ्या पाठ करणं म्हणजे सूत्रसंचालन नव्हे, तर ओव्हरऑल त्या कार्यक्रमाच्या दृष्टीनं संपूर्ण तयारी असणं आणि तसं कृतीमध्ये मांडणं, आवाजामध्ये मांडणं आणि संपूर्ण श्रोतावर्ग जिंकणं, कार्यक्रम उचलून धरणं ही सूत्रसंचालकाची जबाबदारी असते.
सर, खरं तर तुम्ही पांगरी हे गाव सांगितलेलं आहे, पण या पांगरी गावानं काय असं वेगळंपण जोपासलं आहे की ते आजही पांगरी गावाचं नाव घेतलं का लोकांना एक वेगळंपण दिसतं?
खरं तर पांगरी हे एक फार मोठं आणि ऐतिहासिक सांस्कृतिक पार्श्वभूमी असणारं गाव आहे. वास्तविक काही लोकांचं पांगरीबद्दलचं अज्ञान आहे, परंतु पांगरीकडे अशा एक दोन गोष्टी आहेत की ज्या बाकी इथं कुठंच पश्चिम महाराष्ट्रात इतर गावांकडं त्या मला दिसत नाहीत. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर आमचं श्री बिरोबा देवस्थान आहे, जे की आज पाच सहा तालुक्यामधून त्या देवाला भक्तगण त्या ठिकाणी येत असतात. त्याच्या जोडीला पांगरीमध्ये गजनृत्य आहे की जे गजनृत्य साधारण एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये दिल्लीला गेलं होतं. म्हणजे महाराष्ट्राचं नृत्य म्हणून ज्या नृत्याला दिल्लीच्या ठिकाणी प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली होती, तर महाराष्ट्राचं नृत्य म्हणून गजनृत्य जे महाराष्ट्राला मिळालं ते गजनृत्य देण्याचं काम पांगरीनं केलं. त्याचबरोबर पांगरीमध्ये आपण पाहतो की विविध गावामध्ये यात्रा असतात आणि छोटीशी यात्रा होते, लोक लांब जातात. पांगरीमध्ये उंबरा नावाचा कार्यक्रम असतो, म्हणजे देवाचं त्या ठिकाणी देवाचा कार्यक्रम आहे आणि उंबरा हा एक, एक गावाला एकत्र आणणारा, सर्व गावाने एकत्र येऊन अगदी पोळ्या बनवणं, एकत्र गजीन नृत्य करणं आणि सर्वांनी एकत्र जेवण करणं आणि बाहेरनं येणाऱ्या पाहुण्यांना देखील अशा प्रकारे चांगलं चविष्ट स्वादिष्ट जेवण देणं, हे जे उपक्रम आहे किंवा ही जी संस्कृती आहे ती फक्त पांगरीमध्ये आपल्याला बघायला मिळते. त्याचबरोबर इतरही गावामध्ये आहे, परंतु त्या ठिकाणी एका प्रभावीपणे मांडणी जर कुठं होत असेल तर पांगरीत. त्याच्या जोडीला मी दुसरं पांगरीचं वेगळेपण असं सांगेल की आपण बघतो की माणदेशामध्ये बाहेरून एखादा वरिष्ठ नेता किंवा ज्येष्ठ नेता जर आला तर त्याला काटीन गोंगडं दिलं जातं, ते आपल्या पांगरीमध्ये बऱ्याच वेळा दिलं जातं. माणदेशी संस्कृतीची राजधानी म्हणलं तरी हरकत नाही पांगरीला, अशी मी पांगरीची ओळख सांगेन.
सर, तुमच्या शैक्षणिक जीवनातील काही आठवणी आहेत का की ते आजही तुम्हाला त्या आठवणी प्रेरणादायी ठरतात ते?
निश्चितपणे मला आठवतंय, मी गोंदवलेच्या आश्रमशाळेत असताना मला सुरुवातीला लेखन वाचनाला अडचण येत होती, परंतु त्या ठिकाणी शिक्षकांच्या प्रेरणेनं असेल किंवा शाळेच्या प्रेरणेनं असेल मी त्या ठिकाणी वाचायला शिकलो, लिहायला शिकलो. आणि त्यानंतर मी आता दहावीमध्ये म्हणजे एक जगायला पोट भरायला आलेला मुलगा, तिसाव्या नंबरचा विद्यार्थी दहावीला टॉप सेकंड आला. माझा दुसरा नंबर त्या ठिकाणी आश्रमशाळेमध्ये आला होता दहावीमध्ये. त्याचबरोबर Dahiwadi कॉलेजला सायन्सला माझा दुसरा नंबर आला होता आणि मी सीईटी मधून जॉबला लागलो, ही माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि सगळ्यात मोठी जर गोष्ट काय असेल तर मी बऱ्याच वेळा set net set net ऐकलं होतं, परंतु मी पहिल्याच प्रयत्नामध्ये सेट आणि पहिल्याच प्रयत्नामध्ये net, पहिल्याच प्रयत्नामध्ये झालेला एक दुर्मिळ मी विद्यार्थी आहे. या हा शैक्षणिक प्रवास मला अतिशय आनंद देतो आणि मला वाटतं की झोपडीमध्ये टॅलेंट झोपडीमध्ये पण असतं आणि टॅलेंट महालामध्ये पण असतं. मी एक ऊसतोड कामगाराचा मुलगा आहे, मी एक चाकरीच्या गड्याचा मुलगा आहे, मला राहायला घर नव्हतं. आश्रमशाळेमध्ये माझं चौदा वर्ष म्हणजे विविध हॉस्टेलमध्ये माझं चौदा वर्षाचं शिक्षण पूर्ण झालं आणि मी पहिल्या पहिल्या प्रयत्नामध्ये set net झालो. तर वंचित घटकातील निराधार मुलांना मी यामधून हा मेसेज देतो की तुम्ही ठरवलं तर तुम्ही पुढे जाऊ शकता आणि शिक्षण ही दुधारी तलवार आहे. शिक्षणाचा वापर करून तुम्ही तुमच्या आयुष्याचं आणि समाजाचं कल्याण करू शकता असं मला वाटतं.
सर, तुम्ही set net झालेला आहात आणि पहिल्याच प्रयत्नात ते तुम्हाला यश मिळालेलं आहे, तर यशाचं नक्की गमक काय आहे?
खरं तर हे बरेच जण विशेष म्हणतात, पण माझ्या दृष्टीनं ते विशेष फारसं नाही किंवा मी फार मोठे विशेष समजत नाही. त्याचं कारण मी B Ed, M Ed, D Ed यांचा अभ्यास करत असताना आवश्यक असणारा अभ्यास त्या त्यावेळेला केलेला होता. त्याचबरोबर प्रचंड व्यवहार ज्ञान आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोणतीही स्पर्धा परीक्षा जर द्यायची असेल किंवा मेरिटची परीक्षा द्यायची असेल तर मला असं वाटतं की प्रश्न समजणं खूप महत्त्वाचं आहे. ज्याला प्रश्न समजतो त्यालाच उत्तर देता येतं आणि प्रश्न जेवढे अवघड तेवढं हुशार विद्यार्थ्याला ते चांगलं असलं पाहिजे, कारण जे साधारण विद्यार्थी असतात ते रेसमधून बाहेर पडतात आणि म्हणून the understanding of the problem and question is most important. तर माझ्या दृष्टीनं प्रश्न समजून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि राहिलेला पार्ट आहे तुमचं लॉजिक, रिझनिंग, बुद्धिमत्ता यांचा वापर करून आपण प्रश्न सोडवण्याला प्राधान्य दिलं पाहिजे. केवळ पाठांतर करणं किंवा वाचन करणं ह्यानं set net होत नाही. तर set net होण्यासाठी इतर स्किलही तुम्हाला रिझनिंगचे असतील, डिसिजन मेकिंगचे असतील, लॉजिकचे असतील, बुद्धिमत्तेचे असतील, इंटेलिजन्सचे असतील, ही काय ही जी स्किल्स आहेत ती तुमच्यातली त्या ठिकाणी पणाला लावली पाहिजेत. कारण set net होत असताना तुमच्या स्पेसिफिक विषयामध्ये माणूस क्वालिफाय होतो, परंतु जो दुसरा पेपर आहे ज्या पेपरमध्ये तुमचं बुद्धिमत्ता पणाला लागते त्या पेपरमध्ये तुम्हाला तुमचं कसं ला दावावं लागतं. भले तुम्ही इकडं आउट ऑफ मार्क पाडले आणि तिकडं तुम्ही डिस्क्वालिफाय झाला तरी तुम्ही डिस्क्वालिफाय होता. म्हणून नॅचरल इंटेलिजन्स, तुमचा जो बुद्ध्यांक आहे त्याचा पूर्णपणे वापर करणं आणि त्याच्या जोडीला तुमच्या विषयाची तयारी, यातून माणूस सेट आणि net पहिल्या प्रयत्नात होऊ शकतो असं मला निश्चितपणे वाटतंय.
सर, अजून एक प्रश्न मनात एक पडलेला आहे, तो प्रश्न असा आहे की तुम्ही शिक्षक म्हणून काम करत आहात, त्याचबरोबर संघटनेसुद्धा काम करत आहात आणि कुटुंब, तर अशा सर्व आघाड्यावर तुम्ही काम करत आहात आणि हे सर्वपणे करत असताना तुम्ही सेट आणि net ही परीक्षा पहिल्या प्रयत्नात पास झालेला आहात, तर त्याचं वेळेचं नियोजन किंवा अभ्यासाचं नियोजन तुम्ही कशा पद्धतीने केलेलं आहे?
खरं तर बऱ्याच जणांना असं दिसतं की मी बाहेर फिरताना दिसतो, कुठंतरी पर्यटनाला जाताना दिसतो, कुठंतरी एखाद्या समारंभात दिसतो, एखाद्या सार्वजनिक ठिकाणी बऱ्याच वेळेला मी दिसतो आणि मी अभ्यास कधी करतो असा एक प्रश्न आहे. तर त्याचं असं आहे की मी नेहमीच साडेचारला पहाटे उठतो, साडेचारला किंवा चार ते सहा माझ्या दृष्टीनं ही अभ्यासाची खरी वेळ आहे. तुम्ही चार ते सहा अभ्यास केला आणि दिवसभर बाकी इतर काहीही केलं तरी काही फरक पडत नाही. तर माझ्या दृष्टीनं दररोज सकाळी लवकर उठणं, दिवसाच्या सुरुवातीच्या दोन तीन तासांचा वापर आपल्या अभ्यासासाठी करणं की जेणेकरून जास्तीत जास्त नॉलेज आपल्या लक्षामध्ये राहतं आणि मी त्यावेळेला ती तयारी करतो. त्याचबरोबर आपले जे ग्रुप असतो त्याच्यामध्ये त्या गोष्टी चर्चा करणं. आता मला वास्तविक हे होत असताना माझे मित्र श्री रितेशजी गायकवाड सर फलटणचे, त्याचबरोबर श्री अविनाश करपे सर, या दोघांनी मला याच्यामध्ये थोडीशी मदत केली होती, म्हणजे मला टचमध्ये ठेवलं होतं. आणि माझे माझे एम एडचे मार्गदर्शक आदरणीय कापसे सर यांचं, त्याचबरोबर बी एडचे मार्गदर्शक, डी एडचे मार्गदर्शक, तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी असतील, शिक्षणाधिकारी यांनी वेगवेगळी प्रेरणा मला दिली होती. पण माझ्या दृष्टीनं आपला अभ्यास आपल्यालाच करायला लागतो, तर पहाटेचा अभ्यास, त्याच्या जोडीला अवांतर वाचन, डिस्कशन आणि थोडंसं त्या अनुषंगानं परीक्षेची ऑनलाईन परीक्षा असतील किंवा स्पर्धा परीक्षा असतील याचा सराव पेपर देण्याचा थोडासा आपल्याला जर असेल तर आपण set net असेल किंवा इतर स्पर्धा परीक्षा आपल्या ताकदीवर कुठलाही क्लास न लावता किंवा फार मोठ्या तयारीचा बडेजाव न करता आपण मोठ्या स्पर्धा परीक्षा सहज देऊ शकतो असं मला आत्मविश्वासानं वाटतं.
सर, तुम्ही आतापर्यंतचा प्रवास सांगितलेला आहे, पण अजून एक या प्रवासातला एक महत्त्वाचा टप्पा आहे आणि तो तुमच्या जीवनातील आहे, म्हणजे शिक्षकाच्या जीवनातील एक महत्त्वाचा टप्पा असतो की प्राथमिक शिक्षक सहकारी बँक आणि या बँकेचा संचालक होणे म्हणजे सर्वात मोठा एक काम केलेलं असतं आणि त्या कामाची एक पोचपावती तिथं आपल्याला मिळते शिक्षकांच्याकडून. जर भविष्यात बँकेची निवडणूक लागली किंवा लागणारच आहे तर या मै निवडणुकीच्या मैदानात उतरणार का आपण?
हो, निश्चितपणे उतरणार. कारण मला आताच मागच्या वेळेला माझ्या बऱ्याच कार्यकर्त्यांनी विनंती केली होती की तुम्ही शिक्षक बँकेची निवडणूक लढवा, तुमच्याकडे जर आर्थिक काय अडचण असेल तर आम्ही तुम्हाला मदत करतो, असं बऱ्याच कार्यकर्त्यांनी मला सांगितलं होतं. आणि मला वाटतं की सातारा जिल्ह्याच्या शिक्षकांच्या अर्थवाहिनीला किंवा शिक्षकांच्या भविष्याला चांगली दिशा द्यायची असेल तर सामाजिक चळवळीतील संघर्षामधून आलेला माझ्यासारखा कार्यकर्ता शिक्षक बँकेमध्ये भविष्यामध्ये गेला पाहिजे अशी कार्यकर्त्यांची इच्छा आहे, हे मी आवर्जून या ठिकाणी सांगेन.
सर, तुमचा हा जीवनातील यशस्वी प्रवास सुरू आहे आणि अनेक संघर्षमय प्रवासातून तुम्ही एक यशाकडे वाटचाल केलेली आहे. खरं तर या यशाचं श्रेय कोणाकडे जातं?
वास्तविक आपले जन्मदाते आई वडील यांचं मी सर्वप्रथम ऋण मानतो. त्यानंतर मला खऱ्या अर्थानं जीवनामध्ये उभा करण्यासाठी मदत माझ्या काका आणि मावशी यांनी केली. मी स्वतःच्या पायावरती जरी पुढे शिकलो असलो तरी नोकरीला लागल्यानंतर माझ्या टॅलेंटला खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं काम किंवा सपोर्ट करण्याचं काम माझी पत्नी वंदना हिनं केलं. त्याचबरोबर माझे भाऊ असतील, बहीण असेल आणि खरं श्रेय खऱ्या अर्थानं जर शिल्पकार कोण असतील तर माझे इयत्ता पहिलीपासूनचे आत्तापर्यंतचे जे जे गुरु आहेत त्या सर्व गुरुजनांना मी याचं श्रेय देतो. मग प्राधान्यानं माझे इयत्ता पहिलीचे तुकाराम जगदाळे गुरुजी असतील, गोंदवले शाळेतले बरेच माझे साळुंके सर असतील, नवले सर असतील, काटकर सर असतील, पिसाळ सर असतील, साताऱ्यामध्ये मला खैरे सर भेटले, डी एडचे यादव सर आहेत. त्याचबरोबर शिक्षक संघटनांमध्ये मला आदरणीय बलवंतराव पाटील सर असतील, आदरणीय सिद्धेश्वर पुस्तके सर असतील, माननीय उदयजी शिंदे सर असतील, यांनी वेळोवेळी मार्गदर्शन केलेलं आहे. त्याचबरोबर सेट नेटच्या बाबतीमध्ये म्हणाल तर एम एडचे प्राध्यापक कापसे सर आहेत, त्याचबरोबर बी एडचे प्राध्यापक वर्ग आहेत. अशा सर्वांनी मला माझ्या आयुष्यामध्ये घडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि खरं मला आश्रमशाळेमध्ये नेणारे येळेवाडीचे माननीय श्री शिवाजीराव महानवर सर यांचे मी या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो. आणि मला यथावकाश एखाद्याचं किंवा चुकून एखाद्या गुरुचं माझ्याकडून नाव राहिलंही असेल, कारण गुरुजनांचा खूप मोठा वाटा आहे. माझे पहिलीपासूनच्या आतापर्यंतचे सगळे गुरुजनांचा हा वाटा आहे असं मी म्हणेन. त्याचबरोबर संत गाडगे महाराज शिक्षण संस्था आहे, रयत शिक्षण संस्था आहे, समाज कल्याण वसतिगृह आहे, या सर्वांच्यामुळे माझी जडणघडण झाली. आणि माझं खऱ्या अर्थानं श्रेय सामाजिक व्यवस्थेला पण दिलं पाहिजे, वसतिगृह व्यवस्थेला पण दिलं पाहिजे असं मी या ठिकाणी मानतो.
खरं तर पांगरी गाव म्हटलं की एक महाराष्ट्रात एक वेगळंपण या पांगरी गावाने जोपासलेलं आहे आणि याच पांगरी गावात बिरा अप्पासाहेब लोखंडे सर यांची जडणघडण झालेली आहे. खरं तर आपल्या मुलाखतीदरम्यान कसा प्रवास झाला तेही त्यांनी माणदेश भूषणला सांगितलेलं आहे. सर, तुम्हाला मनापासून धन्यवाद आणि तुमच्या भावी वाटचालीस माणदेश भूषण यूट्यूब चॅनलतर्फे शुभेच्छा.
धन्यवाद.